नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी पालकांचं मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आज एक नवीन टॉपिक घेऊन येतो आहे, ते म्हणजे दहावी किंवा बारावी मार्कशीट, Board Certificate जर आपल्या हरवलेलं असेल किंवा मिळत नसेल तर काय करायला पाहिजे, या संदर्भामध्ये खूप सारे प्रश्न आपल्याकडे येत असायचे आणि त्या संदर्भात म्हणून आज आपण चर्चा करत आहोत. वास्तविक गव्हर्नमेंटची एक सर्व्हिस आहे की जे आपल्याला खरं तर डॉक्युमेंट आपल्या हरवले नाही पाहिजे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, स्वतः जपून ठेवले पाहिजे, ते मेल करून ठेवले पाहिजे काही मित्रांना. आपले सर्व डॉक्युमेंटचे एक PDF आपण प्रिंट दोन चार कलर किंवा ब्लॅक व्हाईट काढून ठेवायला पाहिजे. आपल्या सर्व डॉक्युमेंट्स पाण्यापासून किंवा अग्नीपासून दूर राहतील अशा प्रकारचं ठेवायला पाहिजे. हे सर्व न ठेवून सुद्धा काही वेळा ती फाईलच गहाळ होते किंवा काही आपत्ती येते आणि त्यामध्ये आपला संपूर्ण ती रूम डॅमेज होते आणि आपलं डॉक्युमेंट हरवले जातात. मग अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काही पर्याय आहे का, ते उपलब्ध पर्याय सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. वास्तविक पाहता गव्हर्नमेंट नुसार आपल्याला जे काही मार्कशीट असतं ते मार्कशीट आपलं स्वतःचं मार्कशीट हे बोर्डनं दिलेलं असतं. त्यामध्ये वेगवेगळे बोर्ड काम करतात, पुणे बोर्ड असेल किंवा इतर कोणते बोर्ड असतील किंवा CBSE असेल, ICSE असेल, यामध्ये आपल्याला तशा प्रकारची सुविधा उपलब्ध आहे. पहिला जो आहे तो म्हणजे वेबसाईटवरती जाऊन आपलं जे मार्कशीट आहे त्या मार्कशीटची एखादी झेरॉक्स आपल्याकडे असेल तर त्याच्यावरती वेबसाईट आपल्याला मिळते. त्या वेबसाईटवरती जाऊन आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये सुद्धा अर्ज करता येऊ शकतो. त्याचबरोबर डिजी लॉकरचा ॲप आहे, तो गव्हर्नमेंटचाच ॲप आहे. त्या डिजी लॉकरच्या गव्हर्नमेंटच्या ॲपमधून सुद्धा आपण या सर्व गोष्टी डाउनलोड करून घेऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्या डिजी लॉकरचा ॲप अगोदर डाउनलोड करा, तो गव्हर्नमेंटचा ॲप आहे. या डिजी लॉकर ॲपमधून तुमचा आधारला लिंक असणारा मोबाईल नंबर टाकून ते तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर पहिल्यांदा त्या ठिकाणी सर्च बार येईल आणि सर्च बारमध्ये तुमचं जे बोर्ड आहे ते बोर्ड टाकायला पाहिजे. बोर्डचं नाव जसं तसं टाका. त्यानंतर रोल नंबर, तुमचं name, year of passing, seat number, तुमचं नाव जे असेल ते, टोटल मार्क्स ऑब्टेन्ड, त्याचबरोबर सिलेक्ट एक्झाम सेशन म्हणजे मार्च असेल किंवा ऑक्टोबर असेल, हे सर्व तुम्ही डिटेल्स त्याच्यामध्ये मागितलेले ते जर पाठवलं तर त्यानंतर डिजिटल फॉर्ममध्ये कलर स्वरूपामधून हे डॉक्युमेंट आपल्याला आपल्या डिजी लॉकरमध्ये किंवा डाउनलोड करून घेता येऊ शकतं. आता हे प्रकार झाला, त्याची कलर प्रिंट काढली तर आपल्याकडे कलर झेरॉक्स झाली.
परंतु फिजिकल फॉर्मॅटमध्ये जर आपल्याला पाहिजे असेल तर डॉक्युमेंट्स जर पाहिजे असेल तर CBSE किंवा ICSE साठी वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी डुप्लिकेट अकॅडमिक डॉक्युमेंट्स सिस्टम अशा प्रकारचे एक सेशन येतो त्या वेबसाईटवरती जो येतो, त्या डुप्लिकेट अकॅडमिक डॉक्युमेंट सिस्टमवरती जाऊन तुम्ही आपले डुप्लिकेट मार्कशीट आपल्याला डाउनलोड करून घेता येऊ शकता. त्याचबरोबर त्याच्यासाठी एक अर्ज पण त्या ठिकाणी मिळतो, तो फॉर्म भरून त्याची फीज भरून आपल्याला फिजिकल स्वरूपामध्ये CBSE मध्ये 10वी किंवा 12वीचं मार्कशीट जर आपलं हरवलेलं असेल तर ते फिजिकल स्वरूपामध्ये डुप्लिकेट मार्कशीट सुद्धा आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर इतर सर्व बोर्डमध्ये 10वी 12वीचं Board Certificate मार्कशीट हे जर पाहिजे असतील तर तुम्ही बोर्डवरती जाऊन त्या ठिकाणी एक विभाग असतो, त्या विभागामध्ये आपले झेरॉक्स आणि आपले अर्ज देऊन त्याची फीज भरून आपल्याला ओरिजिनल स्वरूपामधला एक सेट सुद्धा म्हणजे जे काही आपल्याला पाहिजे ते डॉक्युमेंट आपल्याला त्याकडून मिळू शकत असतं. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांचे 10वी आणि 12वीचं बोर्डचं सर्टिफिकेट किंवा मार्कशीट हे हरवलेलं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी डिजिलॉकरच्या माध्यमातून किंबहुना वेबसाईटच्या माध्यमातून किंवा फिजिकल स्वरूपाच्या माध्यमातून आपल्याला जर समजा डॉक्युमेंट्स हवे असेल तर ते घेता येऊ शकतात. हा व्हिडिओ तुमच्या कामी येऊ शकतो म्हणून हा बनवण्याचा उद्देश आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबून आपला चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला स्टुडंट्स लाईफमधील असणारा सर्व प्रोसेसमध्ये ॲक्च्युअल जी इन्फॉर्मेशन आहे ती तुमच्या डोअरस्टेपपर्यंत देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना आमच्या मेडिकल सायन्सेसमधील काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये डी फार्म बी फार्म पासून ते MBBS BMS BDS BHMS पासून BUMS, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy, BSc nursing सारख्या सर्व मेडिकल सायन्सेसच्या बी ग्रुपच्या कोर्सेससाठीचं मार्गदर्शन एका रूफखाली आपण संपूर्ण ऑनलाईन स्वरूपामध्ये, फॉन्टच्या स्वरूपामध्ये, व्हिडिओच्या स्वरूपामध्ये, PDFच्या स्वरूपामध्ये, मेसेजच्या स्वरूपामध्ये, व्हॉट्सअपच्या स्वरूपामध्ये, टेलिग्रामच्या स्वरूपामध्ये आम्ही तुम्हाला पुरवत असतो. आपण महाराष्ट्राच्या कोणत्याही कोनाकोपऱ्यात असेल तरी आपली पेड सर्व्हिसेस आमची घेऊ शकता. तुम्ही मुंबईपासून किंवा नागपूरपासून आपल्या पेड सर्व्हिसेसमधून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन होऊन तुम्हाला इन्फॉर्मेशन स्वरूपामध्ये भारत देशातील सर्व मेडिकल कॉलेजेसमध्ये deemed, open state, government, private आणि ह्या सर्व कॅटेगरीतल्या सर्व विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंट्सपासून ते कॅटेगरी बेनिफिटपर्यंत आणि विद्यार्थ्यांना कॉलेजवर पाठवेपर्यंतचा इत्थंभूत सर्व जो बॅकअप आहे तो आमच्या टीमतर्फे आम्ही देत असतो. त्याच्यासाठी पेड सर्व्हिसेस सुद्धा अवेलेबल आहे. अशा विद्यार्थ्यांनी आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये येऊ शकतात. NEET 2024 counselling paid counselling program सुरू झालेला आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आतापासून जॉईन केली तरी सुद्धा फीज तेवढीच आहे आणि अशा सर्व विद्यार्थ्यांना आपण इथून पुढे एक्झाम होईपर्यंत एक्झामच्या संदर्भात लागणारं मटेरियल, टेस्ट सिरीज असतील किंबहुना त्या संदर्भात लागलेली संपूर्ण इन्फॉर्मेशन, मानसिक संतुलन, एक्झाममधील देणारे वेळ, त्याचबरोबर पालकांची जबाबदारी, विद्यार्थ्यांची शेजारी तयार करणारं वातावरण, क्लायमेट निर्मिती, त्याचबरोबर स्कोअर कसा ग्रो करावा या संदर्भातल्या सर्व इन्फॉर्मेशन पासून ते काउन्सिलिंग प्रोसेस, परीक्षा एक्झाम देण्यामधल्या 3 तासामधलं टेन्शन रिलीफ, परीक्षेच्या मधील असणारं टाइम नियोजन म्हणजे वेळाचं नियोजन, त्याचबरोबर मार्क्स आणि मार्क्स पासून मॅनेजमेंट पर्यंत मेरिटच्या 720 पासून ही जस्ट इलिजिबल पर्यंत आणि इलिजिबल पेक्षा खाली असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा त्या त्या मेरिटनुसार देण्यासाठी काउन्सिलिंग प्रोसेसमधून किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून ऍडमिशन करून देण्याची प्रक्रिया आपण या माध्यमातून करत आहोत. ज्या विद्यार्थ्यांकडे मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना हायर कोर्स मिळू शकतो, ज्या विद्यार्थ्यांनी मार्क्स कमी आहेत अशा विद्यार्थ्यांना जास्त फीस भरावी लागून सुद्धा ऍडमिशन करण्याची प्रक्रिया आपण या माध्यमातून करतो. अशा विद्यार्थ्यांच्या आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोसेससाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन किंवा व्हॉट्सअप करू शकता. एवढंच या निमित्ताने सांगून ज्या ज्या विद्यार्थ्यांना काही क्वेरीज असतील त्या विद्यार्थ्यांनी फक्त आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्वेरीज टाका, त्याचा आपण उत्तरांचा व्हिडिओ पाठवू. फोन केला तर आपलं सिस्टम डिस्टर्ब होते, फोनपेक्षा तुम्ही क्वेरीज तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाका. या सर्वांची एकत्रित करून आपण एक व्हिडिओ परत बनवू शकतो. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे आम्ही तुम्हाला पुढील गायडन्ससाठी, पुढच्या व्हिडिओसाठी आपण सर्व इत्थंभूत माहिती देण्याचा ग्वाही देऊन हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.